सर्वांना नमस्कार. तुम्ही सर्वजण कसे आहात? आजच्या नवीन ब्लॉगला आपण सुरुवात करणार आहोत. तर त्याआधी आपण सर्वप्रथम तुळशीची पूजा करून घेणार आहोत, त्यानंतरच आपण सुरुवात करणार आहोत. तर तुळशीला आपण हळदी कुंकू वाहून घेणार आहोत आणि फुलंही वाहून घेणार आहोत. तर आम्ही दोघीही तुळशीची पूजा करून घेत आहे आणि त्यानंतर आपण तिथे एक छोटासा असा दिवाही लावून घेणार आहोत आणि पुढील ब्लॉगला सुरुवात करणार आहोत. तर मग चला, तर हा आहे आमचा छोटासा किचन. त्यामध्ये आम्ही सर्व मातीचे भांडे आणलेले आहेत आणि या दोन चुलीही ते आपण मांडलेले आहेत. तर हे सर्व आम्ही चूल, ही सर्व आजूबाजूची डिझाईन ही सर्व आम्ही घरीच हाताने बनवलेली आहे. तर इकडे माई पहिल्यांदा स्वस्तिक काढून घेत आहे. तर ही सर्व पेंटिंग आपण घरीच बनवलेली आहे. तर इकडं एक मुलगी स्वयंपाक करत आहे असंही आपण त्या पेंटिंगमध्ये दाखवलेलं आहे. आणि इकडूनही आपण एक छान अशी डिझाईन काढलेली आहे. तर ही आपण चूल घरच्या घरीच आम्ही छान अशी तयार करून घेतलेली आहे. आणि ही मातीचे भांडे आपण विकत आणलेले आहे. तर आपण ते 2 ते 3 तास हे पाण्यात भिजत ठेवलेले आहे. त्यानंतर पूर्ण एक दिवस ते उन्हामध्ये वाळत ठेवलेले आहे. त्यानंतरच आपण त्याचे वापर करायला घेतलेले आहे. तर सर्वप्रथम तुळशीप्रमाणे आपण चुलीची ही पूजा करून घेणार आहोत. तर माईने पूजा करून घेतलेली आहे, त्यानंतर मीही पूजा करायला घेतलेली आहे. तर आपण आता करूया पूजा आणि सुरुवात करूया. आपला पहिला मेनू आजचा काय आहे, तर मग चला बघूया. तर आजचा मेनू आपला आहे गाजराचा हलवा. तर आज आपण सर्वप्रथम करणार आहोत गोड वस्तू म्हणजेच गाजराचा हलवा. तर त्यासाठी आपण गाजरं हे स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यानंतर माईनी ज्या भांड्यामध्ये आपल्याला हलवा करायचा आहे ते भांडंही तिने स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. तर मग करूया सुरुवात गाजराचा हलवा बनवण्यासाठी. तर गाजरं धुवून झाल्यानंतर आपण ते किसणीच्या साहाय्याने सर्व गाजर किसून घेणार आहोत. आणि एक साईडला आपले चुलीवर ठेवलेले पातेलेही गरम होत आहे. ते मातीचे भांडे असल्यामुळे थोडासा गरम होण्यास त्याला वेळ लागतो. तोपर्यंत आपला इकडे गाजरा किसून घेऊया आपण. तर माई ते गाजराचे देठ कापून देत आहे आणि मीही गाजर किसायला घेणार आहे. तर मग बघूया आपला गाजराचा हलवा कसा होतो.
तर आपले गाजर आता पूर्णपणे किसून झालेले आहे. तर हे आहे आपले साहित्य: किसलेले गाजर, बदाम, साखर, गावठी तूप, दूध आणि बाजूला वेलचीची पूडही ठेवलेली आहे. तर सर्वात प्रथम आधी आपण गावठी तूप टाकून घेणार आहोत. तोपर्यंत मी इकडे बदामाचे तुकडे करून घेत आहे. तर पातेले आपले गरम झालेले आहे. तर तूप आपण थोडं चांगलं असं कडक होईपर्यंत गरम करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये किसलेले गाजर टाकणार आहोत. तर मग चला बघूया. तर आपण त्या तुपामध्ये किसलेले गाजर हे टाकून घेतलेले आहे. ते दोन्ही एकजीव होईपर्यंत चांगले परतून घ्यायचे आहे. त्याचा कलरही तुपामुळे थोडासा बदललेला आहे. बघू शकता तुम्ही, लाल असा कलर झालेला आहे. त्यानंतर आपण त्यामध्ये त्याच्या गाजराच्या हलव्यामध्ये प्रमाणात दूध ओतणार आहोत. तर बघू शकता तुम्ही, त्यामध्ये आपण दूध टाकलेले आहे. तरी कमीत कमी आपण त्यामध्ये अर्धा लिटर हे दूध टाकलेले आहे आणि गाजरही आपण अर्धा किलो घेतलेले आहे आणि साखर आपली पावशेर अशी आपण साखर घेतलेली आहे. या प्रमाणात आपण साहित्य घेतलेले आहे. तूपही आपण 125 ग्रॅम इतकं घेतलेलं आहे गाजराच्या हलव्यासाठी. आणि बदाम हे आपल्या आवडीप्रमाणेच टाकायचे आहे. तर आपण हे दुधामध्ये छान असे शिजवून घेणार आहोत. त्यावर थोडे 5-1 मिनटं आपण झाकण ठेवणार आहोत. तर ते छान असे शिजतं. त्यानंतर आपण त्यामध्ये साखर टाकणार आहोत. साखर टाकल्यानंतर त्यामध्ये आपली बारीक केलेली वेलचीची पूडही टाकून घेणार आहोत. त्याने गाजराच्या हलव्याला स्वाद आणखीन छान येतो. तर ही आपण वेलचीची पूडही टाकून घेतलेली आहे. त्यामध्ये थोडी नॉर्मल साखर दळून घेतलेली आहे, म्हणजे वेलचीची पूड ही चांगली अशी पिठासारखी अशी बारीक दळली जाते. त्यानंतर आपण काजू बदामही टाकून घेतलेले आहे आणि आता एकदम असे घट्ट होईपर्यंत ते शिजून देणार आहोत गाजराचा हलवा. तर पुन्हा एकदा ते पूर्ण एकजीव करून घ्यायचं आहे आणि झाकण ठेवून थोडं 5 ते 10 मिनटं छान असं शिजून घ्यायचं आहे. चुलीवर असल्यामुळे थोडासा वेळ लागतो. तर बघूया, आपला गाजराचा हलवा शिजून झालेला आहे. छान असा दूधही खूप आटून गेलेला आहे. तर आता आपण हा गाजराचा हलवा एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर कसा दिसत आहे आपला चुलीवरचा गाजराचा हलवा. तर आता आपण पहिला नैवेद्य हा तुळशीला देणार आहोत. तर मग चला, तर कसा वाटला आजचा व्हिडिओ तुम्हाला? आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
तयार आहे आमचा चुलीवरचा गाजराचा हलवा.